ठाणे महापालिकेच्या वर्तकनगर प्रभाग समितीच्या हद्दीतील प्रभाग क्रमांक 4 मधील राजमाता जिजाऊ उद्यानाच्या नावाच्या कमानीची तोडफोड केल्याबद्दल त्या ठिकाणी काम करत असलेल्या कंत्राटदारावर कारवाई करून त्याचे नाव काळ्या सूचीत समावेश करण्याची मागणी मराठा क्रांती मोर्चा सकल मराठा समाजाच्या रमेश आंबरे, अजित चव्हाण आणि राजदीप खानगावकरचा समावेश असलेल्या शिष्टमंडळाने ठाण्याचे पोलीस आयुक्त आशुतोष डुंबरे यांच्याकडे लेखी निवेदनाद्वारे केली आहे. कोकण पदवीधर मतदारसंघाचे आमदार ॲडव्होकेट निरंजन डावखरे यांच्या आमदार निधीतून स्थानिक नगरसेविका स्नेहा आंबरे यांच्या संकल्पनेतून राजमाता जिजाऊ उद्यानाची निर्मिती करण्यात आली आहे. या उद्यानाच्या माध्यमातून राजमाता जिजाऊ यांना आदरांजली वाहण्यात आली आहे. असे असताना त्या ठिकाणी काम करताना कुठल्याही प्रकारची सावधानता न बाळगता कंत्राटदाराने उद्यानाच्या नावाच्या कमानीची तोडफोड करून राजमाता जिजाऊ यांचा अवमान केला आहे. त्यामुळे संबंधित कंत्राटदाराला काळ्या सूचीत टाकून त्यांच्यावरती कारवाई करण्यात यावी, असे या निवेदनात म्हटले आहे.